त्यासाठी मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. सकाळपासून मी असेल, असतील इतरही जे सर्व पदाधिकारी आहेत जिल्ह्याचे, तालुक्याचे, यांच्याबरोबर आम्ही आत्तापर्यंत पंधरा गावामध्ये गेलेलो आहोत. तालुका अहमदपूरला आम्ही आमच्या या जिल्ह्याची पाहणी दौऱ्याची सुरुवात केली. तिथं तीन गावं, जळकोट तालुक्यामध्ये पाच गावं आणि उदगीर या तालुक्यामध्ये तीन ते चार गावामध्ये आम्ही गेलेलो आहोत. याच आणि त्याच्याच बरोबर धनेगाव, देवणी, निलंगा आणि औसा असे तीन तालुके अजून राहिलेले आहेत. त्यानंतर तुळजापूर तालुक्यामध्ये जाऊन तिथं सहा ते सात गावांची पाहणी करायची आहे. काल छत्रपती संभाजीनगर याच्या कलेक्टरांना आम्ही भेटलो, आमचे सर्व पदाधिकारी होते. ते झाल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये काही सोळा सतरा गावांमध्ये आम्ही गेलेलो आहोत. तिथं असणाऱ्या कलेक्टरांना आम्ही भेटून तिथं असणाऱ्या अडचणी सांगितलेल्या आहेत. आणि आज सुद्धा शेतकऱ्यांना भेटल्यानंतर अनेक अडचणी शेतकऱ्याला आज सोसाव्या लागतात याची जाण इथं आल्यानंतर होते. पंचनामे होत असताना काही ठिकाणी झालेत, काही ठिकाणी झालेले नाहीत, पण तरी सुद्धा आर डी सी, प्रांत, तहसीलदार यांना सांगून लगेचच्या लगेच पंचनामे सरसकट हे करण्यात यावे अशी भूमिका तिथं आम्ही सर्वांनी मांडली, विनंती सुद्धा तिथं केली.
बंद करा, बंद करा ते.
झालं असं आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली होती त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं जे नुकसान झालं होतं, शाब्दिक विषय मांडत असताना अधिकाऱ्यांनी सांगितले आम्ही सरसकट पंचनामे केले, पण नुकसान दाखवत असताना पस्तीस चाळीस टक्के पंचेचाळीस टक्केचं नुकसान दाखवल्यामुळे शेतकऱ्याला जी काय मदत शासनाकडनं येणार होती ती फार कमी आली असं कुठेतरी आता आपल्याला जाणवतं. अख्ख्या महाराष्ट्रासाठी बावीसशे कोटी ही मदत ऑगस्ट महिन्यासाठी देण्यात आलेली आहे, हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. एकतीस लाख शेतकरी आहेत, बावीसशे कोटीला एकतीस लाख शेतकऱ्यांच्या आकड्याला आपण विभागलं तर मग आकडा येतो सात हजार प्रत्येक शेतकऱ्याला मदत शासनाने गेल्या काही दिवसांमध्ये दिलेली आहे, ती फक्त ऑगस्ट महिन्याची. आता प्रश्न आहे सप्टेंबर महिन्याचा. गेल्या चार महिन्यामध्ये साठ लाख हेक्टरचं नुकसान या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे, ज्याच्यात एकतीस लाख हेक्टर हे मराठवाड्यातलं आहे आणि फक्त सप्टेंबर बद्दल बोलायचं झालं तर सव्वीस लाख हेक्टरचं नुकसान झालंय, त्यात सतरा लाख हेक्टर हे फक्त मराठवाड्याचं आहे आणि लातूरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हे जे काही बावीसशे कोटी दिलेत ती तर मदत कमीच आहे, साडेआठ हजार रुपयाला ती मदत दिलेली आहे.
आता आमच्या सगळ्यांची मागणी आहे की या सप्टेंबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्यासाठी शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये पर हेक्टर ही मदत दिली गेली पाहिजे. अधिवेशनामध्ये आम्ही एक मुद्दा मांडला होता की जे काही विमा हा शेतकऱ्याला एक रुपयाला भरला होता त्यात पाच ट्रिगर होते, ते ट्रिगर इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही काढलेले आहेत. त्यातले चार ट्रिगर काढले. त्यातलं लोकल कॅलॅमिटी ट्रिगर आहे, म्हणजे स्थानिक भागामध्ये अतिवृष्टी दुष्काळ झाला तर शेतकऱ्याला मदत मिळत होती आणि हे सर्व ट्रिगर काढल्यामुळे शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालंय. विमा आत्ता असला असता आणि हे चार ट्रिगर अतिरिक्त असले असते तर सोयाबीन शेतकऱ्याला एकावन्न हजार, कपाशीच्या शेतकऱ्याला चोपन्न हजार, तुरीच्या शेतकऱ्याला तीस हजार, कांद्याच्या शेतकऱ्याला छप्पन्न हजार अशा पद्धतीने मदत मिळाली असेल. शासनाने एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या अंतर्गत जी मदत दिली ती अतिरिक्त मदत राहिली असते. पण दुर्दैव असं की या शासनाने पैसे वाचवण्याच्या नादामध्ये त्यावेळेस पत्ते खेळणारे मंत्री तिथं होते, त्यांना मी प्रश्न केला, त्यांना उत्तर देता आलं नाही. त्यांनी फक्त सांगितलं शासनाचा बावीसशे का पंचवीसशे कोटी रुपये आम्ही निधी वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. पण आज हे ट्रिगर असले असते तर फक्त मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला विमा कंपनीकडनं दहा हजार कोटीची मदत झाली असती. आज दुर्दैवाने ती मदत होत नाही. आणि उदगीर भागामध्ये काही शेतकरी आम्हाला भेटले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, तर मला खरं तर आश्चर्य वाटलं की इथे दोन हजार चोवीस मध्ये जे काही नुकसान झालं होतं त्यावेळेस जो काही पीक विमा मिळाला होता तो पीक विमा या भागातल्या शेतकऱ्याला मिळालेला नाही. त्यासाठी सुद्धा कलेक्टर महोदयांबरोबर आम्ही उद्या बैठक लावत आहोत. आमचे काही पदाधिकारी तिथे जाणार आहेत. अशी ही परिस्थिती आहे. त्याच्याबरोबर ओला दुष्काळ जाहीर व्हावा अशी मागणी आम्ही केली आहे. दुर्दैव असं देवेंद्र फडणवीस साहेब काल परवा कुठेतरी बोलले की ओला दुष्काळ हा विषयच नसतो. मग मला त्यांना प्रश्न करायचा आहे की तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना त्यावेळेस स्वतः तुम्ही मागणी करत होता, मीडियाच्या समोर मागणी करत होता, तुम्ही पत्र सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांनी लिहिलेलं आहे की ओला दुष्काळ जाहीर करा. मग मी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की तुम्ही मीडियासमोर या, त्यावेळेस तुम्ही खोटं बोलत होता का आत्ता खोटं बोलताय हे मात्र इथं सामान्य लोकांना तुम्ही सांगावं अशी विनंती त्यांना करतो. त्यामुळे दादा अजितदादा विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांना ते भेटले होते, ओला दुष्काळ जाहीर करा असं त्यांनी सांगितलं होतं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं. त्यामुळे आत्ता ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. आणि तो का? कारण मग ज्या फीज असतात शाळेच्या कॉलेजच्या त्या माफ होतात, एस टीचं भाडं माफ होतं, तिथं लाईटचं बिल माफ होतं, अशा पद्धतीने शेतकऱ्याला ती मदत मिळत असते. त्याच्याचबरोबर आमचं असं मत आहे की कर्जमाफी करण्याची हीच ती वेळ. तीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी तुम्ही शंभर टक्के आमच्या शेतकऱ्याची करू शकता. ज्यांना पैसे देता आलेत तिथं आणि जे रेग्युलर आहेत आणि अनरेग्युलर आहेत अशा लोकांना, म्हणजे दोन्ही टाईपच्या शेतकऱ्याला तिथं मदत ही कर्जमाफीची झाली पाहिजे. मजूर त्यांना आज हाताला काम नाही, शेतात जाऊ शकत नाही, शेतात पीकच नाही, त्यामुळे मग शेतात पीकच नसेल तर त्यांचे पुढचे चार महिने कसे जाणार असं टेन्शन मजुराला तिथं वाटतंय. त्यामुळे शेतमजुराला सुद्धा एक वेगळी योजना आणली गेली पाहिजे. सव्वीस हजार रुपये प्रत्येक परिवाराला तिथं मजुराचे मिळाले पाहिजे आणि शेतकऱ्याचे वेगळे, अशा सगळ्या मागण्या आमल्या आमच्या आहेत. बारा तारखेपर्यंत आमचा पक्ष आदरणीय पवार साहेब आणि आमचे सर्व नेते, आमचे कार्यकर्ते आणि नागरिक सुद्धा या सरकारला बारा तारखेची वेळ तिथं देत आहेत. बारा तारखेपर्यंत तुम्ही मदत शेतकऱ्याला किती करणार आहात, मजुराला किती करणार हे तुम्ही सांगावं आणि जर ते तुम्ही सांगितलं नाही, नाही तर मदत जर वाढवून दिली नाही तर आम्हा सगळ्यांना रस्त्यावर उतरावं लागणार आणि आम्ही आमच्या शेतकऱ्याच्या हितासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मग असं म्हणावं लागेल की सरकार शेतकऱ्याला मदत करत नाही. ऊस उत्पादक शेतकरीच, जो शेतकरी आज अडचणीत आलाय त्या शेतकऱ्याला मदत करतो. मग या सरकारने टिमकी वाजू नये की आम्ही शेतकऱ्याला मदत केली. खरं तर आश्चर्य आहे की तुम्ही पंधरा रुपये अतिरिक्त ऊस उत्पादक शेतकऱ्याला तिथं लावत आहात. झालं असं आहे की एखाद्या मंदिरामध्ये आपण गेल्यानंतर आपण चांगल्या भावनेतून, धार्मिक भावनेतून देवाला तिथं लक्ष्मी चढवतो, लक्ष्मी तिथं म्हणजे पैसे तिथं देत असतो. मग सरकारचं झालं असं आहे की तिथलेच पैसे उचलायचे, तेच पैसे देवाला द्यायची, अशी आजची परिस्थिती आहे. अतिशय दुर्दैव असा निर्णय आहे. तुमच्याकडे जर पैसे असतील, तुमच्या दिल्लीमध्ये खऱ्या अर्थाने ताकद असेल तर जावा ना दिल्लीला. पंजाब सारख्या राज्याला सोळाशे कोटी रुपये तिथं केंद्र सरकार देतं आणि आपला महाराष्ट्र जो गेल्या आठ वर्षामध्ये इथं असलेल्या शेतकऱ्याने जिथं आपण जर बघितलं असेल तर तिथं एक लाख कोटी रुपये हे फक्त जीएसटी मध्ये इथं असणाऱ्या शेतकऱ्याला तिथं दिलेले आहेत. आणि मग तिथं एवढा पैसा देऊन सुद्धा आमच्या शेतकऱ्याला जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला वाट बघावी लागेल म्हणजे खरंच चेष्टा करण्यासारखं आहे. दोन हजार बावीसला चक्रीवादळ आलं, महाराष्ट्राचं नुकसान झालं, गुजरातचं नुकसान झालं. पंतप्रधान साहेब गुजरातला विमानाने फिरतात आणि ॲडव्हान्समध्ये एक हजार कोटी देतात. महाराष्ट्राला त्यावेळेस काही पैसा आला नाही. सांगली, सातारा आणि आपल्या कोल्हापूरला पूर परिस्थिती झाली होती तेव्हा चार महिन्यानंतर केंद्राचं तिथं पथक आलं. अजूनपर्यंत केंद्राचं पथक या महाराष्ट्रामध्ये ही पूर परिस्थिती बघण्यासाठी आलेलं नाही. लवकरात लवकर ते यावं. दहा हजार कोटी रुपये हे केंद्र सरकारने द्यावे, राज्य सरकारने त्याच्यामध्ये अतिरिक्त मदत ही टाकावी, कर्जमाफी करावी आणि तिथं आमच्या या पूर भागातल्या शेतकऱ्याला आणि अतिवृष्टी मध्ये अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला, मजुराला मोठ्या प्रमाणात मदत ही सरकारकडनं त्या ठिकाणी देण्यात यावी.
दादा, एक नुसता नुकताच एक जी आर निघालेला आहे परवा आपत्ती व्यवस्थापनाचा. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कोरडवाहू शेतीसाठी आठ हजार पाचशे रुपये मदत जाहीर केलेली आहे. पण त्याच्यामध्ये निकष असा लावलेला आहे की ज्या क्षेत्रामध्ये जितकं पीक तुम्ही पीक पेरा केलेला आहे त्याच क्षेत्रातलं जितकं क्षेत्र आहे तेवढं मोज मोजल्यानंतर त्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त पन्नास टक्केच रक्कम मिळू शकते. हेक्टरी जी आठ हजार पाचशे रुपये म्हटलात तर आठ हजार पाचशे रुपये त्याच्यामध्ये त्यांना मिळत नाही. मग जितकी जमीन आहे आणि काही आता धडकनाळ बोरगावसारखं जे गाव आहे त्या ठिकाणी हे श्रीलंकेसारखं आहे, म्हणजे ज्या ठिकाणी अख्खी जमीन खरडून गेलेली आहे त्या शेतकऱ्यांना आठ हजार पाचशे रुपयाची मदत होऊ शकते का?
इलेक्शनच्या आधी या सरकारने वेगळा जी आर काढला होता, ज्याच्यामध्ये जर बागायती जमीन असेल तर बावीस सत्तावीस हजार रुपये मिळणार होते प्रति हेक्टरी आणि जर जिरायत जमीन असेल तर काहीतरी सोळा सतरा हजार रुपये मिळणार होते एका शेतकऱ्याला. तीन हेक्टरची मर्यादा जमिनीची तिथं देण्यात आली होती. इलेक्शन झालं, शेतकऱ्याचं मत मिळालं, निवडून आले. मध्यरात्री त्यांनी जी आर बदलला, तो जी आर केला साडेआठ हजार जिरायत भागासाठी आणि काहीतरी पंधरा का सोळा हजार रुपये हे बागायती भागासाठी आणि तीन एकराची तीन हेक्टरची अट ही दोन हेक्टरवर त्यांनी दुर्दैवाने आणलेली आहे. पीक विम्याचं तसंच इलेक्शनच्या आधी एक रुपयाला विमा दिला, पाच निकष घेतले. इलेक्शन झालं की तुम्ही लोकांना सांगता की तुम्ही तुमचे पैसे भरा आणि पाच ट्रिगर जे होते ते चार ट्रिगर हे तुम्ही काढून टाकले, त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं. त्यामुळे हा जो विषय आहे नवीन जी आर मध्ये हा बदल केल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालंय. जसं मी सांगितलं, बावीसशे कोटी रुपये ऑगस्ट महिन्याच्या नुकसानासाठी दिलेत. एकतीस लाख शेतकरी आहेत, प्रत्येक शेतकऱ्याला सात हजार रुपये आले, म्हणजे काही शेतकऱ्याला चार हजार रुपये आलेत, तीन हजार रुपये आलेत, काहींना साडेआठ हजार आले. म्हणून ॲव्हरेज हे सात हजार रुपयाच्या आसपास येतं, म्हणजे थट्टा केल्यासारखे आहे शेतकऱ्याची. त्यामुळे हाच जे काय साडेआठ आहे ते पन्नास हजार व्हावं आणि जी जमीन खरडून गेली त्यासाठी सेहेचाळीस हजार रुपये पर हेक्टर मदत मिळणार आहे. त्यात काय होणार नाही, जमीन तर खरडून गेलीच, पीक तर गेलंच, पण त्याच्यात दगडं सुद्धा आलीत आणि तिथं वाळू सुद्धा आली. त्यामुळे शेतकऱ्याला ते पीक हे लागवडी लायक करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात अडचणी हे येणार आहेत. त्यामुळे साडेआठ हजार रुपये हे परवडत नाही. त्याच्याच बरोबर सेहेचाळीस हजार रुपये जी जमीन खरडून गेली ते सुद्धा तिथं परवडत नाही. ह्या सगळ्या किमती कुठं ना कुठेतरी वाढवल्या गेल्या पाहिजे, मोबदला वाढवला गेला अशा आमचं मागणं आहे. दुसरं, सोयाबीनचे भाव तीन वर्ष झालं तितकेच आहेत, तुरीचे भाव तितकेच आहेत, कपाशीचे भाव तितकेच आहेत, खर्च मात्र शेतकऱ्याचा तिथं वाढत गेलेला आहे. मग शेतकरी तीन वर्ष हा अडचणीत आल्यामुळे आणि विम्याच्या बाबतीत तुम्ही बदल केल्यामुळे हा शेतकरी जो अडचणीत आला त्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी, यासाठीच आम्ही खऱ्या अर्थाने आज विनंती करत आहोत.